नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, वणी दिंडोरी, आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी 3 वाजता असते. वार शनिवार, दिनांक 15 नोव्हेंबर 2025. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट, आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 21,551 कॅरेटची आवक होती. कमीत कमी 450 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजच्या मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. तसेच सरासरी लेवल 550 रुपयापासून ते 581 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती वणी टोमॅटो मार्केटची. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव, जे चांगले VIP quality मालाचे बाजारभाव 650 रुपयापासून ते 721 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो. तसेच शेतकरी मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघू. आजची कॅरेट जाळी आवक 11,287 कॅरेटची आवक होती. तर चला बघू काय होती सरासरी लेवल ते. तर कमीत कमी 450 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेट हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. तसेच सरासरी लेवल 511 रुपयापासून ते 571 रुपयेपर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. 571 रुपयाच्या आतच होती. 511 रुपयापासून ते 571 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती दिंडोरी टोमॅटो मार्केटची. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे VIP चांगल्या क्वालिटी मालाचे 650 रुपयापासून ते 700 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.